नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. इंडिगो एअरलाइन्स अंतर्गत मित्रांनो नवीन अशी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. शैक्षणिक पात्रता फक्त 12वी पास लागणार आहे. कोणत्याही प्रकारचं तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा नाहीये, डायरेक्टली मुलाखत असणार आहे मित्रांनो. कोणत्याही प्रकारची तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची नाहीये. सॅलरीचा जर विचार केला तर या ठिकाणी 30,000 तुम्हाला प्रति महिना या ठिकाणी सॅलरी दिली जाणार आहे मित्रांनो. तर काय जॉब अपडेट आहे, कोणत्या पोस्टसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत, सगळी माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेणारच आहोत मित्रांनो. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत.
तर मित्रांनो,
या ठिकाणी ज्या जागा निघालेल्या आहेत त्या आहेत इंडिगो एअरलाइन्स अंतर्गत जागा निघालेल्या आहेत. कॅबिन क्रू या पदासाठी या जागा भरल्या जाणार आहेत मित्रांनो. डायरेक्टली वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. कोणते लोकेशन असणार आहे, काय क्वालिफिकेशन लागणार आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. लास्ट वीक मध्ये सुद्धा इंडिगो एअरलाइन्स अंतर्गत जी जागा निघाली होती ती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट झालेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी सुद्धा बघू शकता. परंतु त्या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे. या ठिकाणी वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे, डायरेक्टली तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे मित्रांनो. तर अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सर्वप्रथम येत असतात मित्रांनो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुमचे देखील स्वप्न आहे का कॅबिन क्रू बनण्याचं? तर या ठिकाणी तुम्हाला हे पूर्ण करता येणार आहे. कॅबिन क्रू बनण्यासाठी काय क्रायटेरिया लागतो, कोण अप्लाय करू शकतो? तर मेल फिमेल दोन्हीही अप्लाय करू शकतात. या ठिकाणी कॅबिन क्रू आणि फ्लाईट अटेंडंट अशा या ठिकाणी ह्या दोन पोस्ट असतात मित्रांनो. तर जे मेल कॅन्डिडेट असतात त्यांना फ्लाईट अटेंडंट असं म्हटलं जातं.
मित्रांनो, या ठिकाणी
क्वालिफिकेशन काय लागतं? तर तुमचं 12वी झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर या ठिकाणी कोणता ठराविक कोर्स करावा लागतो का? तर नाही, तुम्ही फक्त 12th झालेला आहात तर तुम्ही अप्लाय करू शकता. यासाठी कोणताही स्पेसिफिक कोर्स करण्याची गरज नाहीये. कॅबिन क्रू बनण्यासाठी तुम्हाला कोणता कोर्स करणे गरजेचं आहे का? तर स्पेसिफिक असा कोर्स करणं या ठिकाणी गरजेचं नाहीये. तुम्ही 12 बेसिसवरती सुद्धा डायरेक्टली इंटरव्ह्यू देऊ शकता. जर केलास तर तो तुम्हाला त्याचा फायदाच होऊ शकतो तुमच्या बॉडी लँग्वेजसाठी, त्याचबरोबर तुमचं कम्युनिकेशन स्किल सुधारण्यासाठी तो तुम्हाला फायद्याचा ठरू शकतो. तर या ठिकाणी एक्सपिरियन्स आवश्यक असतो का? तर नाही, तुम्ही फ्रेशर्स आहात तरी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकणार आहात मित्रांनो. जर का तुमचं वय 18 ते 27 वर्ष यामध्ये आहे तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात मित्रांनो. तर मित्रांनो, आजची जी वॅकन्सी आहे ती कॅबिन क्रू या पदासाठी आहे, परंतु यामध्ये इंजिनिअरिंग लोकांसाठी सुद्धा जागा निघतात. त्याचबरोबर ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, 12th complete झालेलं आहे, अशा सगळ्यांसाठीच वॅकन्सी निघत असतात. त्यामुळे जरी आत्ता तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा नसतील तरी सुद्धा तुम्ही पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या काही एअरलाइन्सच्या ज्या काही वॅकन्सी आहेत त्या तुम्हाला माझ्या चॅनेलवरती बघायला मिळतील, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
आजची जी जॉब अपडेट आहेत इंडिगो एअरलाइन्स अंतर्गत, तर या ठिकाणी आत्ता ह्या जॉब वॅकन्सीसाठी कोण अप्लाय करू शकणार आहे, तर फिमेल कॅन्डिडेट फक्त अप्लाय करू शकणार आहे मित्रांनो. मेल आणि फिमेल दोन्ही अप्लाय करू शकतात, परंतु आत्ता जी वॅकन्सी निघालेली आहे ती फक्त आणि फक्त फिमेल कॅन्डिडेटसाठी आहे. ज्यांचं वय 18 ते 27 वर्ष आहे ते लोक या ठिकाणी अप्लाय करू शकतात. 12 पास आहात तुम्ही तर या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. कोणताही त्यांनी कोर्स सांगितलेला नाहीये, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुमच्याकडे इंडियन पासपोर्ट असणे गरजेचं असणार आहे मित्रांनो. हाईट आणि वेटचा या ठिकाणी क्रायटेरिया दिलेला आहे. 155 सेंटीमीटर तुमची हाईट असणं गरजेचं आहे. वजन तुमच्या हाईटनुसार त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. या ठिकाणी बॉडी लँग्वेज तुमची व्यवस्थित असणं गरजेचं आहे. शरीरावरती टॅटू जर असेल तो विजिबल युनिफॉर्म मधून दिसला नाही पाहिजे तुमचा. जसं की हात आणि पायावरती जर तुमच्या टॅटू असेल तर तो युनिफॉर्म तुम्ही वेअर करता त्यावेळेस तो दिसला नाही पाहिजे, अशा कंडिशनला तो असला पाहिजे. तर या ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला इंटरव्ह्यूला जाताना कोणता ड्रेस कोड असणार आहे, तर हाफ स्लीव शर्ट घालायचा आहे, नी लेंथ स्कर्ट घालायचा आहे, स्टॉकिंग असणार आहे, फॉर्मल हिल्स तुम्हाला या ठिकाणी घालायचे आहेत.
1 जुलैला मुंबई या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. रिपोर्टिंग टायमिंग तुम्ही बघू शकता, 9 ते 12 हे टायमिंग असणार आहे मित्रांनो. अंधेरी ईस्ट मुंबईला या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो. पूर्ण प्रॉपर ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर दिल्लीला आहे 2 जुलैला. नंतर आहे 7 जुलै गुवाहाटीला असणार आहे, 8 जुलै कोची. पुन्हा मित्रांनो मुंबईमध्येच इंटरव्ह्यू असणार आहे 9 जुलैला. तर या ठिकाणी बघू शकता रिपोर्टिंग टायमिंग दिलेला आहे 9 ते 12 हे टायमिंग असणार आहे मित्रांनो. तोच ॲड्रेस आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही अंधेरीचा. त्यानंतर आहे चंदीगड. त्यानंतर पुण्याला आहे 14 जुलैला पुण्यामध्ये असणार आहे, 9 ते 12 हे टायमिंग असणार आहे. शिवाजीनगरला असणार आहे, पुणे लोकेशन आहे मित्रांनो. जर का तुम्ही या लोकेशनला राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे मित्रांनो. त्यानंतर लखनौ आहे. तर पुणे आणि मुंबई हे दोन लोकेशन असणार आहेत मित्रांनो. तर मुंबईमध्ये दोन वेळा या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे, पुण्यामध्ये एकदा असणार आहे. जर का तुम्ही त्या लोकेशनला राहत असाल तर इंटरव्ह्यूला नक्कीच जा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून व्हिडिओ बघताय, त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या जिल्ह्यामध्ये एअरलाइन्सचे जॉब अपडेट पाहिजेत तर मला कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा, जेणेकरून तसे काही जॉब अपडेट निघाले तर मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह.